पालघरचे पालकमंत्री आणि राज्याचे वनमंत्री गणेश नाईक यांच्या जनता दरबार प्रकरणावर आज मुंबई उच्च न्यायालयात महत्त्वाची सुनावणी होणार आहे. शिंदे गटाचे नवी मुंबई जिल्हा प्रमुख Kishor Patkar यांनी दाखल केलेल्या याचिकेत गंभीर आरोप करण्यात आले आहेत. गणेश नाईक हे पालघरच्या गंभीर समस्या सोडून नवी मुंबई, ठाणे आणि मीरा भाईंदर अशा विकसित शहरांमध्ये जनता दरबार भरवतात आणि त्यामुळे इतर विभागांच्या कामकाजात हस्तक्षेप होतो, प्रशासनाचा मौल्यवान वेळ वाया जातो, असा दावा पाटकर यांनी केला आहे. याचिकेत आणखीन आरोप, नाईक यांच्या दरबारात सरकारी अधिकाऱ्यांना दिवसभर बसवले जाते, मनपा आणि विविध खात्यांच्या यंत्रणेला वेठीस धरले जाते आणि ठेकेदारांसमोर अधिकाऱ्यांना दडवल्याच्या तक्रारीही वाढत आहेत. दरम्यान पालघरमध्ये आदिवासी भागातील कुपोषण, बालमृत्यू, आरोग्य सेवा, आश्रमशाळांची परिस्थिती आणि गर्भवती महिलांच्या वाहतुकीसारखे गंभीर प्रश्न अजूनही सुटलेले नाहीत. या पार्श्वभूमीवर नाईक एका जिल्ह्याचे पालकमंत्री असून इतर जिल्ह्यात जनता दरबार कोणत्या अधिकाराने घेतात, हा मुख्य प्रश्न न्यायालयात मांडण्यात आला. आजची सुनावणी या संपूर्ण प्रकरणावर मोठा परिणाम करू शकते. जनता दरबार पद्धतीबाबत तुमचे मत काय, कमेंटमध्ये सांगा आणि इंडिया लीडरला फॉलो करायला विसरू नका.